मी तुम्हाला प्रेमात सांगतो, तुम्ही माझी मानते. किती पैसे तुमचे?
20,000.
विचार काय काय सरपंच आहे, मी आहे, काय म्हणतो बोला.
तुम्हीच बोला सर.
सांगितलं ना मी, जाऊ दे, 1000 कमी.
सरपंच बोले 1000 कमी द्यायला इथे लगेच. कधी तुमच्या कोण याचा पण या मसाला माझ्याकडे जेवायला फुकट
देऊन टाका बोले, 1000 कमी देऊन टाका.
देऊन टाका आता सरपंच बोलले.
नाही, नाही. अहो, ते गरीब आहेत.
आम्ही त्याच्यापेक्षा गरीब आहेत, आम्ही कुठून येतो?
हे काय बोलले आता मग?
हा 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 बरोबर.
अरे त्यांना ओळखलं नाही तर ते
ए हो, तुम्ही यांचं नाव सांगितलं काय म्हणलं चला.
नाही नाही, काय
आम्हाला माहिती
आम्ही आलो नाही का?
नाही, विषय कसा होतो, व्यवहार हा होता आता
बरं काय होतंय, उधार दिले खोटं नाटं असलो काय माणूस
अरे उधार दिला म्हणजे खोटा खोटा आता उधार दिला असता का?
आपल्याला दर दिवस मार्केटला राहायचं, ध्यानात ठेवायचं.
मला एक म्हणण्याचा मुद्दा
दर दिवस कसं होतं, दर दिवस मार्केटला असतोय आपण.
मंगेश गबाले.
तुमच्या मध्यस्थी कोण
मंगेश गबाले.
मंगेश गावाला कोण?
आम्ही खेतेवाडी.
अहो त्यांनी तुम्हाला खोटा बिला तर उधार दिला असता का? बरोबर तसं होतंय. आता ते जाऊन गोठ्यात गेला मेला, तुम्ही म्हणणार मेला पैसे बुडले का? असं नाही ना. शेवटी तुम्हाला उधार दिला पाहिजे, तो खोटा नव्हता, तिथं आलं काय तर झालं असेल. समजून घ्यायचा. उद्या आपण सगळे एकच आहोत. आणि मी तुम्हाला मदत करीन, तुमचे कोणा पैसे बुडावले ना तरी तुम्हाला मदत करीन.
माणसाने शेतकऱ्याचे काम केलेले लोकांचे पैसे काढून दिलेत. कोण जाईन का? जाईन का कोणी? शेतकऱ्याचे मजुरी केलेल्या लोकांचे पैसे त्या माणसाने काढून दिलेत. असा कोण माणूस जातो? नाही नाही, असा माणूस कोण जीव काढणार आहे?
अरे तू काय काय कर.
चला.
या ठिकाणी मंगेश गबाले खेते साते खेतेवाडी यांनी खरं तर बैल या ठिकाणी विकला होता मागच्या आठवड्यामध्ये. थोडासा किरकोळ कारकोळ दोघांमध्ये झाला होता, परंतु या गावचे आदर्श सरपंच खरं तर आम्ही दोघ जण मिळून या ठिकाणी आम्ही या माणसाचे पैसे. तुमचं नाव काय? कुठले तुम्ही? पूर्ण नाव काय? उद्धव भाऊसाहेब गरे, घोडेगावचे व्यापारी आहेत. त्यांनी बैल नेलता, 8 दिवस झाला बैल नेलता, परंतु ते पैसे द्यायला टाळटाळ करत होते. तर आम्ही तोडगा काढला. एकदा बैल तुमच्या गोठ्यात गेला, तो बैल उद्या मेला, तुम्हाला पैसे देणेच आहे. बैल जरी तुमच्या गोठ्यात गेला, इकडे तो बैल मेला तरी तुम्हाला पैसे देणे. ठीक आहे, आता आम्ही मधला मार्ग काढला, 2 रुपये कमी करून तुम्ही त्यांचे पैसे दिले, त्याबद्दल तुम्हाला धन्यवाद. कारण पप्पू शेठ, आम्ही सगळे मित्रमंडळी आणि बेल्हेच्या बाजारामध्ये कोणीही कुठल्या व्यापाराचे पैसे बुडवणार नाही आणि बुडवले तर त्या व्यापाऱ्याला सुट्टी नाही.
परत तो व्यापारी इथं बेल्याच्या बाहेर दिसला का त्याला पोलीस ताब्यात मी देणार. तो कोणी का असेना, किती मोठा असू द्या, किती पैसेवाला असू द्या. आता हा माणूस गरीब आहे. हा कुठले साते खेतेवाडीचा. त्याने त्याला कळलं का इथं लांडे साहेब आलेत, माझे पैसे भेटतील. तो माझ्या का आला, मी तुम्हाला फोन केला. मी फोन केल्याबरोबर तुम्ही पैसे दिले, तुम्हाला धन्यवाद. तुम्ही माझे, तोय माझा. पण आपण व्यापार करीत असताना एखादा जनावर तुम्हाला त्याने उधार दिला आणि तो तुम्ही घरी घेऊन गेले आणि तुम्ही नंतर म्हणता का तो बैल आमचा धुले, तर मी काय म्हणतो, न्यायचाच नाही. आता त्याची जर खोड असती तर त्याला तुम्हाला उधार दिला असता का? नाही. उद्या हे तुम्ही त्याच्या 20,000 रुपये दिले नसते, त्याला काय केला असता? काय नसता केला. पण मला माहिती आहे का या बेलेच्या बाजारामध्ये कुठल्याही प्रकारचा, मी तुमची बाजू घेईन. तुम्ही काय माझे कोणी वैरी नाही. तुम्ही पैसे दिले, मी त्यांना मोजून देतो. सरपंच साहेब दे जरा. सरपंचाच्या हस्ते पैसे आपण तरी वागे. हे पैसे आपण त्यांना दिलेले आहेत. असा परत कुठल्याही व्यापाऱ्याने बेलेच्या बाजारामध्ये कुठल्याही शेतकऱ्याचे पैसे ठेवले तर त्या व्यापाऱ्याला या आदिवासी बाजारातून सुट्टी भेटणार नाही. पैसे परत काढून देणार आणि त्याला जेलमध्येही टाकणार. त्याच्यामुळे सगळ्यांनी खबरदारी घ्या. तो बैल खोटा असो नाही तर घरी जाऊन तो बैल जरी मेला तरी कुठल्याही व्यापाऱ्याने अशी भाईगिरी करून कुठल्याही माणसाचे पैसे बुडवायचे नाही. या ठिकाणी आम्ही त्याला पैसे मोजून दिलेत आणि या ठिकाणी सरपंच त्याला साक्षर आहे बेलेचे. आणि बेलेच्या बाजारामध्ये मी या ठिकाणी प्रत्येक व्यापाऱ्याला आवाहन करतो का व्यवहार केला तर नीट करा आणि अशा प्रकारचे पैसे गरिबाचे ठेवू नका. हा माणूस कोपऱ्या मांड्याचा आहे, आदिवासी माणूस आहे, गरीब माणूस आहे, शेतकरी आहे, रडत होता का माझे पैसे देत नाही. मला म्हणतो आता बैल धुले, बैल धुले असो नाही तर फुले असो, इथून पुढे असा गैरव्यवहार करू नका. आणि जर कोणाला लय मस्ती असेल तर त्याला या ठिकाणी पोलीसच्या ताब्यात दिल्या जाईल. तो किती मोठा व्यापारी असू दे, किती पैशावाला असू दे, त्याला जेलशिवाय दुसरी वारी नाही. धन्यवाद.